प्राण्याविषयी माहिती ऐकणार आहोत. Chaitra Palavi, maruti Chitampalli लिखित, क्रमशः भाग 14. चांदी अस्वल. बुद्ध पौर्णिमेचा दिवस. मेळघाटातील दूर खोऱ्यात असलेल्या एका पानझरीवर आम्हाला रात्रभर बसावयाचे होते. बरोबर शागलमध्ये पाणी घेतले. तांबडी काच असलेला कमांडर टॉर्च घेतला. 2 दिवसापूर्वी ओंकार कोरकूने वाऱ्याची दिशा पाहून झाडावर चारपाई पालथी घालून बसायला जागा केली. त्याच्या भोवती गवत फांद्या वापरून लपन तयार केले होते. चांदी अस्वल हे जंगली जनावर शिकारीस योग्य नसल्याने कोणा शिकाऱ्याने पाहिले नव्हते, म्हणून त्याचे नावही त्यांना माहीत नव्हते. त्याचे नाव सांगितले ओंकारने, ते होते चांदी अस्वल. त्या जनावराचे रंगीत चित्र दाखविल्यावर त्याने ओळखले होते. जंगली जनावरांना नाव देण्याची आदिवासींची रीत मोठी सोपी. त्या जनावराच्या पाठीवर चंदेरी राखी रंगाचा पट्टा असतो, नाकापासून ते शेपटीपर्यंत. त्याने आणखी एक नाव सांगितले, भुईरीच. भुईरीच म्हणजे भुई अस्वल. आणि खरंच हा प्राणी दिसतो लहान अस्वलासारखा. पाठीचा भाग सोडला तर इतर अंग काळे. जंगलातून सायंकाळी येता जाता त्याचे निसटते दर्शन मला झालेले. पांझरीजवळच्या मातीवर त्याच्या पावलांचे ठसे दिसत. शतकापूर्वी लिहिलेल्या ग्रंथातून त्यांच्याविषयी नोंदी वाचल्या. रंग, रूप, आकार आणि खातात काय एवढे सोडले तर त्यात अधिक माहिती नव्हती. त्यांच्याविषयी अधिक माहिती मिळविण्याचा हा प्रयत्न होता. सायंकाळी व रात्री त्यांची जोडी पानझरीवर पाणी पिण्यासाठी आली की नंतर त्यांचा मागोवा घेत थेट त्यांच्या घरापर्यंत जायचे. सूर्य मावळतीला गेला तसे आम्ही पानझरीची वाट धरली. मावळत्या सूर्याच्या सोनेरी किरणांनी सारे जंगल उजळून निघाले होते. आम्ही पाऊल वाटेने झरीजवळ पोहोचलो. पाखरांची किलबिल चालू होती. आम्ही वेळ न घालविता लपणात जाऊन बसलो. लपन 15-20 फूट उंचीवर होते, त्यामुळे झरीवर येणाऱ्या जंगली जनावरांना आमचा वास येत नसे. अंधारू लागले तसे रातवा पक्ष्यांचा चुकूक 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 असा आवाज अनेक दिशातून कानावर येत होता. घुबडे व रानपिंगळे झरीकाठी अलगद उतरून इकडे तिकडे पाहत पाणी प्यायले. मध्येच वाघुळे झरीवरून उडताना 2 घोट पाणी प्यायचे. पूर्वेकडच्या डोंगराआडून नारंगी वर्णाचा चंद्र उगवत होता. सुरुवातीला त्याचा प्रकाश जाणवला नाही. काही वेळाने त्याचा प्रकाश साऱ्या जंगलावर पडला. पर्णहीन वृक्षांचे बुंधे एखाद्या खांबासारखे उभे होते. वाटे की या वृक्षांच्या काळ्या निळ्या खांबावर सारे आकाश पेलवले आहे. झाडांच्या छतांचे नुसते खराटे झालेले. या छतातून चांदण्याचे कवडसे साऱ्या जमिनीवर असलेल्या साऱ्या झुडपावर व पाचोळ्यावर पसरलेले. झुडपावर जणू चांदण्यांची फुले फुलली होती.
झाडाझुडपातून कुठे चांदीच्या घंटेची किनकिन तर कुठे घुंगरांचा आवाज येत होता. हा ध्वनी रातकिडे, हिरवे टोळ, सिकाडा व झाडांच्या ढोलीतून येणाऱ्या बेडकांचा संमिश्र गायनाचा आवाज होता. हातभर जाड साचलेल्या पाचोळ्यातून क्षणाक्षणाला विचित्र अशी जंगले जनावरांची सावट ऐकू येई. ढाक ढाक असा आवाज करीत सांबर आले. त्याच्याबरोबर 4-5 माद्या व 2-3 पाडसे होती. पाणी पिऊन ती निघून गेली. नंतर भेकर आले. थांबत थांबत येत होते. इकडे तिकडे कानोसा घेई. पाणी पिता पिता भूक भूक करीत त्याने पळ काढला. सालईच्या झाडावरील एका फांदीवर मोरकुळ विसावा घेत होते. मोर, लांडोर व तिची सहा पिले हरीने एकमेकांना लागून बसली होती. निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीत ते दृश्य चांदण्यात मनोहर दिसत होते. इतक्यात मोराच्या गळ्यावरील पिसे फुलली आणि म्याव म्याव असा धोकासूचक आवाज काढून तो थांबला. पांझरीवर आलेले चौसिंगा हरिण आपल्या पाडसाबरोबर पाणी न पिताच पळून गेले. मध्यरात्रीची वेळ. सारे जंगल चांदण्याने नाहून गेले. जिकडे तिकडे एक विलक्षण अशी गूढ शांतता पसरली होती. त्या नीरव अशा जंगलाला देखील एक प्रकारचा नाद असतो. बराच वेळ झुडपात दबा भरून बसलेला बिबट पांझरीकडे येत होता. त्याच्या वाटेवर चंद्रप्रकाशामुळे कवडशांची नक्षी उमटलेली होती. अगदी तशीच नक्षी बिबटाच्या सर्वांगावर होती. या रंगगोपनामुळे त्याची हालचाल दिसत नव्हती. तो पाण्याजवळ आला. खूप तहान लागलेली असणार. इकडे तिकडे पाहून त्याने पाण्याला तोंड लावले. पुन्हा डोकेवर करत पाहताना त्याच्या मिशीतील ओघळणारे पाण्याचे थेंब आरशासारख्या दिसणाऱ्या पाण्याच्या पृष्ठभागावर गळत असता चांदनचुऱ्यासारखे वाटे. दगड गोटे असलेल्या डोंगरांच्या माथ्यातून एक निमुळती सगर पांझरीकडे येत होती. त्या सगरीवरून चांदी अस्वलाची जोडी पाण्याकडे येत होती. बुटके पाय, जाडसर पसरट शरीर, आखूड शेपटी पाठीवरच्या चंदेरी राखड वर्णामुळे चांदण्यात स्पष्ट दिसत नसत. ही जोडी पार जवळ येईपर्यंत बिबट्याला दिसली नाही. अजागळासारखे झरीकडे चालत येणारे तरस चांदी अस्वलावर येऊन धडकले. तशी त्याने पंजाने जोराने चपराक दिली. तसे तरस कोलमडून खाली पडले व लगेच पाणी उठून पाणी न पिताच जंगलाकडे धावत गेले. या खळबळीने बिबट्याचे लक्ष चांदी अस्वलाकडे गेले. बिबट्याला या गारुड्या डोंबारी प्राण्याविषयी तिरस्कार वाटे, परंतु निडर व शक्तिमान चांदी अस्वलाशी गाठ नको म्हणून त्याने काढता पाय घेतला व जंगलात निघून गेला. त्याला कारणही तसेच होते. चांदी अस्वलाची कातडी इतकी जाड असते की बिबट्याच्या पंजाची तीक्ष्ण नखे त्याच्या शरीराला इजा करू शकत नाही किंवा विषारी सापाने दंश केला तरी चांदी अस्वलाला विष बाधा होत नाही. निर्विघ्नपणे ती जोडी झरीवर पाणी प्यायली. त्यानंतर ओढ्याच्या वाळूत यथेच्छ खेळू बागडू लागली. अधूनमधून खाली डोके करून कोलांट्या उड्या घेत मी त्यांच्याकडे दुर्बिणीतून पाहत होतो. स्पष्ट दिसावीत म्हणून त्यांच्यावर तांबड्या प्रकाशाचा झोत टाकला. बऱ्याच वेळाने ती आल्या वाटेने परत जाता जाता समोरून रानडुकराची सार येत होती. चांदी अस्वल रानडुकराच्या पिलांचा कर्दनकाळ. त्याला पाहताच सारी पिले केकाटत सैरावैरा धावत झुडपात लपली. तरी एका पिलाचे त्याने नरडे धरलेच. तसाच त्याला तोंडात धरून ती जोडी जंगलातून जात होती. चंद्र मावळतीला ढळला तशा डोंगराच्या सावल्या जंगलावर पडल्या. पहाट झाली. रानकोंबड्याने बाग दिली. रानपिंपळ्याच्या जोडीचा आवाज साऱ्या जंगलात भरून राहिला. वन्य प्राणी निरीक्षणासाठी 10-12 तास एकाच ठिकाणी स्थिर बसून राहणे हे एरागबाळ्याचे काम नाही. सरावाने त्याला अशी बैठक प्राप्त करून घ्यावी लागते. आम्ही लपणातून खाली उतरलो. इकडे तिकडे चालून पाय मोकळे केले. ज्या सगरीने चांदी अस्वलाची जोडी आली होती ती वाट धरली. ओंकार एक चांगला वाटाड्या व वनविद्या जाणणारा आदिवासी होता. चांदी अस्वलाच्या पायाचे ठसे व त्यांनी मारलेल्या डुकराच्या पिलाच्या रक्ताचे थेंब पाहत आम्ही चालत राहिलो. आम्ही त्याच्या कप्पीच्या घराच्या शोधात होतो. आपल्या जंगलात ससे कधी बीळ करीत नाहीत. कोल्ही, खोकड आपली बिळे जमिनीखाली आडवी करतात, तर चांदी अस्वलाची बिळे उभी जमिनीखाली असतात. आता चांगलेच उजाडले होते. पाखरांची किलबिल ऐकू येत होती. बरेच अंतर चालल्यावर शेवटी आम्ही एका दगडगोट्यांनी भरलेल्या चढावर आलो. तिथे आम्हाला एक दोन बिळे दिसली. त्यांच्या येण्या जाण्यामुळे ती जागा रमली होती. त्या जमिनीवर त्यांच्या पावलांचे ठसे उमटले होते. बऱ्याच प्राण्यांच्या बिळानजीक विष्ठा पडलेली असते, परंतु या बिळांचा परिसर अगदी स्वच्छ होता. चांदी अस्वल आपली विष्ठा उघड्यावर टाकत नाहीत. एखादा खळगा करून त्यात विष्ठा करतात व तो लगेच मातीने झाकून टाकतात. आम्ही अशा उकरून पुन्हा झाकलेल्या जागा शोधून काढल्या. त्यात त्यांची विष्ठा होती. उन्हे वाढू लागली तसे आम्ही विश्रामगृहाकडे परतलो. नाश्ता पाणी झाल्यावर मी काल केलेल्या निरीक्षणाची टिपणे सविस्तर लिहून काढली. ओंकारला आणखी काही सोबती आणावायला सांगितले. सायंकाळी आम्ही सारीजण बिळे असलेल्या ठिकाणी पोहोचलो. पूर्वासुरींनी आपल्या ग्रंथात अशा बिळाचा उल्लेख केला नव्हता. त्यांच्या सहजीवनाविषयी व विणीविषयी काहीही माहिती नसल्याचा उल्लेख केला होता. आम्ही एक पाऊल पुढे टाकले होते. अशा तऱ्हेचे संशोधन व अभ्यास अनेक वर्ष करावा लागतो, तेव्हा कुठे त्यांच्या जीवनक्रमाचा एखादा अंश कळू लागतो. धन्यवाद.